नमस्कार, SMR न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अमरावतीत प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक, टोलनाक्यावर वाहतूक रोखली, टायर पेटवले. आज अमरावती जिल्ह्यातील नांदगाव पेठ येथील टोलनाक्यावर प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केले. बच्चू कडू यांच्या विविध मागण्यांसाठी गेल्या 5 दिवसांपासून सुरू असलेल्या अन्नत्याग आंदोलनाला सरकार गांभीर्याने घेत नसल्याचा आरोप करत कार्यकर्त्यांनी हे आंदोलन छेडले आहे. आंदोलकांनी टोलनाक्यावर टायर पेटवून सरकारविरोधात घोषणाबाजी केली. यामुळे महामार्गाच्या दोन्ही बाजूकडील वाहतूक ठप्प झाली असून वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. जोपर्यंत बच्चू कडू यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत, तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार आंदोलकांनी व्यक्त केला आहे. काय आहेत बच्चू कडूंच्या मागण्या? शेतकरी आणि दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू हे गेल्या 5 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन करत आहेत. या आंदोलनाच्या चौथ्या दिवशी त्यांची तब्येत खालावल्याने कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप आहे. बच्चू कडूंच्या मागण्यांमध्ये प्रामुख्याने शेती आणि दिव्यांगांच्या विविध प्रलंबित प्रश्नांचा समावेश आहे. या आंदोलनामुळे अमरावती परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली असून सरकार यावर काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सविस्तर माहितीसाठी SMR news सोबत कनेक्टेड रहा.